सात दिवसांपासून संघर्ष शेतकरी संघटना महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष गोडसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संतोष चव्हाण यांनी आमरण उपोषण सुरू केले. शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत हेक्टरी पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई, सातबारा कोरा करणे, शेतीमालाला हमीभाव देणे, एकूण अकरा मागण्यांसाठी सरकारने उपाययोजना करावी. संतोष चव्हाण यांनी स्पष्ट केले की सरकारने आमच्या मागण्यांकडे लक्ष दिल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही. गरज पडल्यास प्राणांची आहुती द्यायलाही तयार आहोत. सात दिवसांच्या उपोषणामुळे त्यांची प्रकृती गंभीर झाली असून सध्या त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. यवतमाळ जिल्हा आधीच शेतकरी आत्महत्यांसाठी कुप्रसिद्ध आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी सुरू असलेल्या या उपोषणाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण करीत आहे. यावेळी संघर्ष शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष, संपर्क प्रमुख, तालुका अध्यक्ष आणि अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रशासनाने अद्याप यावर कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही.
स्थानिक प्रशासन जे आहे ते प्रशासनाचा आमचा उपोषणाचा जो उपोषण जे चालू आहे ते उधळून लावण्याचा प्रयत्न चालू आहे. प्रशासनानं म्हणलं होतं, निवडणुकीच्या वेळेस आश्वासन दिलं होतं, सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. पुन्हा आता जे ओला दुष्काळ झाला त्याच्यासाठी आम्ही पन्नास हजार रुपयाची मदत मागितली होती, पण ती पण तोकडी दिली. आज आता हे जे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे, कुठं दोन हजार रुपये, कुठं चार हजार रुपये असे मिळत आहे. आणि सरकारनं तर असा बोबाटा केला की जसं काही शेतकऱ्याचं सगळं अख्खं शंभर टक्के ती भरपाई करून दिली.
संघर्ष शेतकरी संघटनेचे पुसद येथे तहसील कार्यालयासमोर उपोषण चालू आहे. गेले सात दिवसापासून अमरण अमर उपोषण चालू आहे, पण संतोष भाऊ नारायण चव्हाण यांचं उपोषण चालू आहे, पण आतापर्यंत कुठल्याही शासकीय म्हणजे आमच्या मागण्या आहेत की शेतकऱ्यांची कर्जमाफी करा आणि क हेक्टरी पन्नास हजार रुपये सर्वांना मदत द्या, पण आतापर्यंत कुठलीही तशी मागणी झाली नाही, मान्यही झाली नाही. फक्त ज्यावेळेस शासन होतं आणि ज्यावेळेस निवडणुकाच्या वेळेस आम्हाला सांगितलं होतं की सगळ्यांना की आम्ही कर्जमाफी करू, पण आतापर्यंत कुठलंही तसं काहीच झालं नाही. आणि महत्त्वाचा विषय, आता आज सातवा दिवस आहे, त्या माणसाच्या पोटात अन्न अन्नाचा एक कणसुद्धा नाही आहे आणि <coughs> अन्नाचा कणसुद्धा नाही. आणि महत्त्वाचा विषय की आज त्यांची पर प्रकृती एवढी खालवली की त्या माणसालासुद्धा उठतासुद्धा येत नाही. जर त्यांच्या जीवाला बरं वाईट काही झालं तर आम्ही प्रशासनाला एवढंच सांगू इच्छितो की तुमचा कुठलाही प्रतिनिधी आम्ही शेतकरी तुपल्या तुमच्या कुठल्याही लोकांना रोडवर फिरकू देणार नाही आणि महाराष्ट्रभर सगळीकडे पेटून उठेल, एवढं फक्त लक्षात ठेवू सर.